कॉलेजच्या आवारामध्ये धार्मिक कुठल्याही धार्मिक कार्यालया धार्मिक ऐकून ऐकून घ्या घ्या या सगळ्या गोष्टी मुस्लिम असलिस्ट असल सीख असल इसाई असेल कुणी असेल तुमच्या आर एस एस चा एजेंडा काय काय गो बारानी अजेंडा काय रामदा साईड लावून एक साईडला लावू अजेंडा काय तुमचा धार्मिक करण्याचा अजेंडा आहे एकत्र यावं काही देश एकत्र यावा नाही त्या तुमच्या पॉलिसीचे ना सगळ्या सगळ्या तुम्ही ताबडतोब बंद करायचं या कळलं का जर तुमच्याकडनं बंद होत नसेल तर दोन मिनिटांमध्ये तुमचं वातावरण दाखवत मी तुम्हाला लवकर उचल यायला फोन केला उचल तुम्हाला सांगू राहिलो पाहिजे न्या सामाजिक ट्रेड निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये उचल लवकर इथून उचल ताबडतो समोर या रेकडं उचाले सांगतोय उचल उचाल। उचाल। उचल कुठलाही धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी होता कामा नाही दोन मिनिटात उचाले उचाले चल उचल लवकर हय मित्रा उचाले का लवकर उचल लवकर काढा लवकर आहे सावडतो काढा तुम्ही शिक्षण घेताना तुम्हाला कळत नाही काय गोष्टी चल काढ लवकर दोन मिनिटात काढ का लवकर का तुम्हाला जे काही बनवायचं असेल तुम्ही बाजूला करायचं आणि तिकडे बनवायचं शैक्षणिक संस्थांच्या आजूबाजूला काहीच करायचं नाही कला ल तुम्हाला सांगितलं का सगळ्या गोष्टी या विद्यार्थी ना तुम्ही इकडे आहो तुम्ही इकडे या हे धार्मिक वातावरण खराब करण्याच्या हिशोबाने सगळे धार्मिक संघटना या अशा पद्धतीने कार्यक्रम राबवतात साहेब इथं आर एस एस ची नोंदणी करणं चालू आहे आणि विद्यार्थी बाहेर आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं जातं धर्माच्या नावावरती सगळ्या गोष्टी करायच्या मला सांगा बुद्धिस्ट धर्म असेल हिंदू असेल मुस्लिम असेल शीख असेल काहीतरी असेल त्याने शैक्षणिक संस्थांमध्ये करायला पाहिजे का हा हे बघा हे सगळ्या अशा पॉलिसी चालू आहेत वातावरण खराब करायचंय का आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिपर महाराज यांना भडव्याला सगळ्याला पकडून आ, पी आय साहेबाला बोलून आला तू कला फोन लावून आल तू फोन लावून लोकांना बोलवणं चालू यांचं बंद करेल काढ एक मिनिटात मागून घे लांबून घे लांबून काढ लवकर काय अडचण आहे उचल एक मिनिटात एक मिनिटात उचल लावलं काम तुम्हाला यात आर्मी गोष्टी करायच्या नाही ताशा ओरिजिनल माहिती दिली का पोलीस स्टेशनला तुम्ही कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी मिरग्या साहेब या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्या का ऐकून घ्या समाज समाज कोणताही असू द्या समाज कुठलाही असो धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात हे काय करतात हे तरुण पोरांना पकडतात काय शिकवता तुम्ही तिथं काय काही तुम्हाला देशाचं करायचंय ना आम्हाला मी सांगतो तुम्हाला शिकवला जातो पोलीस स्टेशनला हॅलो या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहेत ना आमच्या हे आर एस एस चे लोक जे आहेत ना या तिथं ते कॅम्पिंग लावून या विद्यार्थ्यांना ते जॉईनिंग करण्यासाठी प्रोत्साहन उरले मला एक सांगा साहेब धर्म कोणताही असो धर्माचा विरोधच नाही सांगा सांगा हा धर्माचा विरोध नाही काही पण रोडवंडा करून पोलिस स्टेशनला धर्म धर्म नका लावू तुम्ही धर्म नाही हा सांगा